श्री क्षेत्र गाणगापूर दत्तात्रय मंदिर हे एक अतिशय पवित्र स्थान आहे आणि संस्कृती परंपरेने समृद्ध आहे, ज्याचे जगभरात अनेक लोक गुरुस्थान म्हणून पालन करतात. गुरु दत्तात्रयांची पूजा करण्यामागील कारण म्हणजे जर तुम्हाला विष्णू परंपरा पाळायची असेल तर तुम्ही विष्णू मंदिरात जाल, शंकराचे अनुसरण कराल तर तुम्ही शिव मंदिरांचे अनुसरण कराल, परंतु जर तुम्ही गुरु दत्तात्रयांचे अनुसरण कराल तर तुम्ही सर्वांचे म्हणजे ब्रह्मा विष्णूचे अनुसरण कराल आणि महेश्वर म्हणजे संपूर्ण विश्व. हे ठिकाण अतिशय महत्त्वाचे आहे. दर्शनीय क्षेत्र. हे ठिकाण भगवान दत्तात्रयांच्या दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामींशी जोडलेले आहे. या क्षेत्राचे महत्त्व श्री गुरूंनी स्पष्ट केले आहे, जे श्री गुरुचरित्रमध्ये पाहिले जाऊ शकते. हा निर्गुण मठ निर्गुण पादुकांनी सुशोभित केलेला आहे, जो निसर्गात आणि देखाव्याने अतिशय अद्वितीय आहे. गाणगापूर वगळता जगभरात तुम्हाला इतर कोणत्याही निर्गुण पादुका सापडत नाहीत. या पादुकांना काही कारणामुळे निर्गुण पादुका असे नाव देण्यात आले आहे. निर्गुण म्हणजे निराकार, गुण किंवा गुणधर्म नसलेले, तीनच्या पलीकडे असलेल्या भगवंताचे नाव. या पादुका लाल किंवा चॉकलेटी अंडाकृती रंगासारख्या दिसतात, ज्यावरून अनेकांना ती दगडाची बनलेली वाटते, पण प्रत्यक्षात पादुकाच्या आत काय आहे हे कोणालाच माहीत नाही. ते दगडाने बनवलेले असो की लाकडी, आजपर्यंत त्याची चाचणी घेण्याचे धाडस कोणी केलेले नाही. पण ते कापसासारखे खूप मऊ आहे आणि जेव्हा आपण त्या पादुका धरतो आणि स्पर्श करतो तेव्हा मानवी शरीरासारखे वाटते. फक्त पुजाऱ्यांना पहाटे अडीच ते सकाळी साडेसहा या वेळेतच पादुका स्पर्श करण्याची परवानगी आहे. भगवान दत्तात्रयांचे दुसरे अवतार म्हणजेच नरसिंह सरस्वती स्वामींनी अवतार कार्य संपवताना श्रीशैलम येथील कर्दळी वाणाला निघाले तेव्हाच या पादुका ठेवल्या आहेत. कर्नाटकाच्या उत्तरेकडील कलबुर्गी म्हणजे गुलबर्गा जिल्ह्यातील अफजलपूर तालुक्यात भीमा नदीच्या काठावर गाणगापूर आहे. भीमा आणि अमरजा अमृता अशुद्धता असलेले अत्यंत शुद्ध पाणी नद्यांचा संगम या भागात अत्यंत पवित्र मानला जातो. जो कोणी संगमात स्नान करेल त्यांच्या वर्तमान आणि भूतकाळातील सर्व पापांपासून मुक्त होईल आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतील. संगमामध्ये एक मंदिर आहे ज्यामध्ये श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी अनुष्ठान केले होते. स्वामींच्या शिलापादुका संगमावर आहेत, ज्यांचे प्रत्येकजण पहाटे तीन ते दुपारी दीड पर्यंत दर्शन घेऊ शकतो. साडेबारा नंतर आरती आणि नैवेद्य होईल, त्यामुळे दिवसभर बंद होईल. मात्र रात्री नऊ वाजेपर्यंत सामान्य दर्शन सुरू राहील.